सोलापूर महानगरपालिकेसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोलापूरच्या विकासाच्या संदर्भात पिण्याच्या पाण्याची समस्या दूर करण्यासाठी दुहेरी जलवाहिनीसाठी शहात्तर कोटी, उड्डाणपुलासाठी साठ कोटी, हुतात्मा स्मृती मंदिरसाठी तीन पॉईंट छत्तीस कोटी, दुबार तिबार पंपिंगसाठी तीन पॉईंट छप्पन्न कोटी, शहरातील नाले विकसित करणे पहिला हप्ता नव्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर कोटी, अमृत योजना दोनमधून पाणी पुरवठा योजना डी पी आर मान्यता आठशे ब्याऐंशी कोटी निधी मंजूर केलेला आहे. सोलापूरच्या विकासाकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्ही बांधील आहोत. मी गेल्या वर्षभरापासून आदरणीय दादा यांना सोलापूरच्या पिण्याच्या दुहेरी पाईपलाईन व विविध योजनेकरिता निधीची मागणी करत होतो. त्याचप्रमाणे प्रशासनाकडून सुद्धा तशाच प्रकारचा प्रस्ताव सादर झालेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सोलापूर दौऱ्यावर असताना सदर योजनेबद्दल माहिती घेतली आणि त्याच बैठकीत सदरचा निधी मंजूर करण्यात आला. काही दिवसात एकतीस मार्चच्या आत आचारसंहिता लागण्या अगोदर सोलापूर महानगरपालिकेमध्ये निधी प्राप्त होईल. सोलापूर शहरातील स्थानिक प्रश्न मार्गी लावण्याच्या संदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार लक्ष घातलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शहरातील विविध विकास कामाला गती मिळवून देण्याचे काम सुरू झालेले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विकास निधी मंजूर केल्याबद्दल त्यांचे सोलापूरच्या वतीने आभार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष महानगरपालिकेचे माजी गटनेते किसन जाधव यांनी मानले.
राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री, तुम्हा आम्हांचे नेते आदरणीय नामदार अजितदादा पवारसाहेब हे सोलापूर शहराच्या तीन तारखेला दौऱ्यावर आलेले होते. त्या प्रसंगी त्यांनी शासकीय आढावा बैठक घेतलं. त्या आढावा बैठकीमध्ये जाहीर केल्यानुसार आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून गेले वर्षभर झालं आदरणीय अजितदादा साहेबांना सोलापूर शहराच्या दुहेरी पाणी पुरवठ्याच्या संदर्भातल्या सोलापूरच्या नागरिकांना ज्या अडचणी भेडसावत आहेत, जे पाच दिवस सहा दिवसाआड पाणी पुरवठा होतो सोलापूर शहराला, त्या संदर्भात आम्ही निवेदनाद्वारे समक्ष भेटून दादासाहेबांना सोलापूर शहराच्या दुहेरी पाण्याच्या पुरवठ्याच्या संदर्भात आपण जातीने लक्ष घालावं आणि त्याचा प्रश्न निकाली काढावा असा आम्ही विनंती वारंवार केलेली होती. सोलापूर दौऱ्यावर आलेला असताना प्रशासनाच्या वतीने देखील आदरणीय अजितदादा साहेबांना सोलापूरच्या पाणी पुरवठ्याच्या अडचणी संदर्भात त्यांनी देखील प्रशासनाने देखील ही बाब निदर्शनास आणून दिली. तात्काळ दादांनी दुहेरी जलवाहिनीसाठी शहात्तर कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी वितरित करण्याचा निर्णय घेतला. त्याच पद्धतीनं सोलापूर शहरातील उड्डाणपुलासाठी साठ कोटी रुपयाचा निधी आदरणीय अजितदादांनी मंजूर केला.
हुतात्मा स्मृती मंदिरासाठी तीन पॉईंट छत्तीस कोटी रुपयाचा निधी आदरणीय अजितदादा साहेबांनी मंजूर केलेला आहे. त्याच पद्धतीनं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये उजनी जो जो पाणी पुरवठा सोलापूर शहराला होतो त्या ठिकाणी दुबार आणि तिबार पद्धतीचं पंपिंग सेक्शन करावं लागतं, त्याच्यासाठी देखील तीन पॉईंट छप्पन कोटी रुपयाचा निधी दादांनी वितरित केलेला आहे. त्याच पद्धतीनं सोलापूर शहरामध्ये नाले विकसित करण्यासंदर्भातला जो पहिला टप्पा आहे त्यासाठी देखील नव्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयाचा निधी आदरणीय अजितदादा साहेबांनी वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं सोलापूर शहरामध्ये जे अमृत योजना दोनमध्ये पाणी पुरवठा पाणी पुरवठा डी पी आर मान्यतेसाठी आठशे ब्याऐंशी कोटी रुपयाचा निधी आदरणीय दादांनी सोलापूर शहरासाठी वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सातत्यानं सोलापूर शहराचे प्रश्न सोडवण्याचा प्रश्न प्रयत्न केला जातो. त्याचाच भाग म्हणून आदरणीय दादा सोलापूर शहराच्या दौऱ्यावर आलेला असताना प्रशासनाने देखील माननीय आयुक्त साहेबांनी देखील त्यांना ह्या निधी संदर्भात त्यांच्यासमोर मत व्यक्त केलं आणि दादांनी तातडीनं सांगितलं. आता आमच्या माहितीनुसार पंधरा मार्च ते एकतीस मार्चपर्यंत लोकसभेची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. दादांनी असा शब्द दिलेला आहे की आचारसंहिता लोकसभेचा आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी हा निधी सोलापूर महानगरपालिकेसाठी सोलापूर शहरातील पाणी पुरवठ्याच्या समस्या सोडवण्यासाठी, सोलापूर शहरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी हा निधी दादांनी देण्याचं अभिवचन केलेलं आहे. त्याच मी सोलापूर शहराचा एक नागरिक या नात्यानं आणि त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी पक्षाचा एक कार्यकर्ता या नात्यानं मी आदरणीय दादांचं सोलापूर शहराच्या विकासासाठी आपण जो भरभरून निधी दिलेला आहे त्यासाठी मनस्वी आभार व्यक्त करतो.